एकेकाळी PJ high school हे नाव खूप मोठं होतं. वाडा तालुक्यामध्ये एक नामांकित शाळा म्हणून तिची ओळख होती. आता मात्र ती ओळख पुसून टाकण्याचा चंग काहींनी बांधलाय की काय असं वाटायला लागलंय. कारण ही शाळा कधी शिक्षकांच्या भरतीने गाजते, त्या भरतीमध्ये घोटाळा होतोय असे आरोप होत आहेत, कधी मुलींवर लैंगिक अत्याचार होत आहेत, तर कधी मोठ्या प्रमाणावर मुलं नापास होत आहेत. शिक्षक दारू पिऊन शाळेमध्ये येतात असंही चर्चिलं जात आहे. एक ना अनेक अनेक गोष्टी या शाळेमध्ये घडताना दिसतात आणि म्हणूनच ही शाळा आता बदनामीच्या उंबरठ्यावर आहे. जे एकेकाळी श्रीमंतांची मुलं या शाळेमध्ये शिकायची, अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन चांगले नाव कमावते झालेले आहेत. आत्ता मात्र या शाळेत नेमकं काय चाललंय हे जर अभ्यासलं तर अक्षरशः संतापाची लाट मनामध्ये उसळले. आत्ताच एक प्रकरण उघडकीस आलंय. ते प्रकरण बघितल्यानंतर संताप, धक्का, खळबळ या सगळ्या गोष्टी एकाच वेळेस मिश्रित होतात आणि पालकांचा राग व्यक्त होतोय. वाडा तालुक्यातील PJ हायस्कूलमध्ये एक अशी घटना घडलेली आहे की त्या घटनेने पूर्ण तालुका हादरून गेलेला आहे. दहावीच्या विद्यार्थिनींनी एक लेखी तक्रार केली आणि त्या तक्रारीवरनं एका शिक्षकाचे प्रताप हे उघडकीस आलेले आहेत. म्हणजे या शाळेतील एका शिक्षकाने विद्यार्थिनींशी वारंवार अश्लील वर्तन करण्याचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. विनयभंग केलाय, अगदीच मुलींशी वाईट पद्धतीने वागला गेलाय आणि या संदर्भात मुलींनी तक्रार केल्यानंतर आता वाडा पोलीस ठाण्यामध्ये बाल लैंगिक अत्याचाराच्या कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल होताच या प्रकरणाला वाचा फुटली. तालुक्यामध्ये ते घरोघरी पोहोचलं आणि पालकांमधून संतापाची लाट उसळलेली आहे. शिक्षकाचं नाव आहे प्रताप जेतू घाटाळ. हा वाडा तालुक्यातीलच कांबारे या गावचा आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना तो मराठी आणि समाजशास्त्र हे विषय शिकवत होता आणि याच शिक्षकाच्या विरोधात यापूर्वीही अशाच स्वरूपाच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. मात्र ती प्रकरणं मिटली गेली होती. आता दहावीच्या विद्यार्थिनींना त्रास असह्य झाल्याने चक्क 52 मुलींनी संस्थेच्या चेअरमनकडे लेखी तक्रार केली आणि त्यांनी जे काही केलं होतं, तो जे काही वर्तन करत होता ते सगळं त्या निवेदनामध्ये कथन केलं आणि त्यानंतर पोलिसांना या प्रकरणामध्ये धाव घ्यावी लागली. पोलिसांनी जाऊन चौकशी केली, संस्था अध्यक्षांनी तक्रार दिली आणि आता बाल लैंगिक अत्याचाराचा कायद्याखाली या शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता या अशा अत्यंत घाणेरड्या आणि विकृत अशा प्रकरणाने पालकवर्गामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. या प्रकरणाचा तपास अत्यंत गांभीर्याने पोलीस निरीक्षक दत्तात्रय किनरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षका सुप्रिया मांढरे या करत आहेत. दरम्यानच्या काळात हा शिक्षक फरारी झालेला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सुरुवातीला काही मुली पोलीस स्टेशनला जायला तयार नव्हत्या, पोलिसांकडे बोलायला तयार नव्हत्या. आता मात्र 3 मुलींनी धाडस दाखवलेला आहे. त्यांनी लेखी तक्रार केलेली आहे आणि त्याच्यानंतर पोलिसांच्या तपासाला वेग आलेला आहे. प्रताप घाटाळ हा शिक्षक वारंवार विद्यार्थिनींशी असभ्य वर्तन करत होता. अश्लील भाषेमध्ये तो त्यांच्याशी बोलत होता, त्यांच्या शरीराला स्पर्श करत होता, अगदी घाणेरड्या पद्धतीने शेरेबाजी करून त्यांचा विनयभंग करत होता. आता दहावीमधील सगळ्याच तुकड्यांमध्ये हा प्रकार वाढायला लागला होता. मुलींमध्ये कुजबूज सुरू होती, मात्र कुणी तक्रार करायला धजावत नव्हतं. अखेर दहावी इयत्तेतील ड वर्गाच्या ड तुकडीतील मुलींनी, म्हणजे 52 मुलींचं निवेदन आहे, या 52 मुलींनी 5/12/2024 रोजी संस्थेचे चेअरमन श्रीकांत आंबवणे यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलं आणि शिक्षकांनी जे काही प्रताप केले होते ते सगळे त्यांना सांगितले. त्यानंतर संस्था जी काही कमिटी आहे त्या कमिटीने त्या वर्गाला भेट दिली, त्या वर्गामध्ये जाऊन मुलींशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर एका शिक्षिकेला त्या विद्यार्थिनींशी बोलायला लावलं. कारण काही विद्यार्थिनी बोलायला लाजत होत्या, नको त्या गोष्टी सांगणं कशा सांगायच्या हा विचार त्यांना पडला होता आणि म्हणून ही जबाबदारी एका शिक्षिकेवर सोपवली. त्या शिक्षिकेने सगळं काही या मुलींकडून काढून घेतलं आणि त्या संदर्भातला अहवाल हा कमिटीकडे दिला आणि त्याच्यानंतर कमिटीने वाडा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. त्या शिक्षकाला तात्काळ म्हणजे त्याच्या पत्र माझ्याकडे आहे. दी वाडा कोऑपरेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन श्रीकांत आंबवणे आणि सचिव हर्षद गंधे यांनी त्या शिक्षकाला जी नोटीस दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय, प्रताप जैतू घाटाळ, सहशिक्षक PJ high school वाडा, आपणास कळवण्यात येते की आपण संस्थेच्या पांजा हायस्कूलमध्ये सहशिक्षक म्हणून काम करत आहात. आपण विद्यादानाचे पवित्र काम करत आहात. आपण विद्यार्जनाचे काम करत असताना आपल्या गैरवर्तनामुळे आपल्या विरोधात विद्यार्थिनींची लेखी तक्रार आलेली आहे. सदर बाब ही अतिशय गंभीर असून लांछनास्पद आहे. या गैरवर्तणुकीमुळे आपणास 7 दिवसांच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येत असून आपण आलेल्या तक्रारींचा खुलासा 7 डिसेंबर रोजीच्या सभेमध्ये करावा. या पत्रावर चेअरमन आणि सचिव यांच्या सह्या आहेत. त्याला ती नोटीस दिल्यानंतर तो फरारी झाला, गुन्हा दाखल झाला आणि आता संस्थेने त्याला निलंबित केलेलं आहे. या संस्थेमध्ये अशी प्रकरणं यापूर्वीही घडलेली आहेत. म्हणजे 13/6/2022 रोजी विद्यार्थ्यांनी एक निवेदन दिलं होतं आणि चक्क 172 विद्यार्थ्यांना नापास करण्याचा प्रकार घडला होता. म्हणजे विद्यार्थी जर आपलं ऐकत नसतील तर त्यांचं काय करायचं, तर त्यांना नापास करायचं आणि ते नापासाच्या भीतीपोटी त्या मुलांचा गैरफायदा घ्यायचा असे काही शिक्षक करत होते. आणि त्यावेळेस 4 शिक्षकांवर अशा प्रकारची नोटीस बजावण्यात आली होती आणि त्याच वेळेस एका पालकाने एक निवेदन दिलं होतं. याच चॅनलवर आपण हॅशटॅग PJ high school हे जर टाकून तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला कळेल की त्यावेळेस काय घडलं होतं. त्यावेळेस एका पालकाने सांगितलं होतं की शिक्षक मुलींना एकट्या गाठून त्यांना लॅबमध्ये तासन तास घेऊन बसतात, मुलींशी लगट करतात, मुलींच्या नको त्या भागाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचं निवेदन पालकांनी दिलं होतं आणि त्याच निवेदनावरनं मोठा हंगामा झाला होता. ते 2022ची ही घटना, 23 पासून चर्चा सुरू होती. आता 24ला या डिसेंबर महिन्यामध्ये या प्रकरणाला वाचा फुटली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे. शिक्षणासारख्या पवित्र काम करताना एका चांगल्या संस्थेत जर शिक्षक अशा प्रकारे काम करत असतील तर मात्र मोठ्या प्रमाणावर पालक आता नाराज झालेले आहेत. आता या मुलींना हा शिक्षक नेमकं काय बोलायचा, या शिक्षकांनी नेमकं काय केलंय, या संदर्भात पूर्ण तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. शिक्षकांनी हे केलं, ते केलं, ते केलं असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात मुलींनी जे दिलेलं निवेदन होतं त्या निवेदनामध्ये मुलींनी काय म्हटलंय हे आपण पुढच्या भागात पाहूया.